दि आजरा अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमनपदी अशोक अण्णा चराटी, व्हाईस चेअरमनपदी संजय चव्हाण. संचालक मंडळाने बँकेतील बिनविरोध निवडीची परंपरा राखली कायम. पारदर्शक व्यवहार व शेड्यूल दर्जासाठी नूतन पदाधिकाऱ्यांची प्रयत्नांची ग्वाही.
दि आजरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड मल्टीस्टेटच्या चेअरमनपदी अशोक काशीनाथ चराटी आणि व्हाईस चेअरमनपदी संजय विष्णू चव्हाण यांची एकमतानं निवड करण्यात आली. संचालक मंडळानं बँकेतील बिनविरोध निवडीची परंपरा कायम राखली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कोल्हापूर अमोल येडगे यांनी काम पाहिलं. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी कोल्हापूर गजानन गुरव, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था करवीर प्रेम राठोड आणि सहाय्यक निबंधक सहकारी संस्था आजरा सुजय येजरे उपस्थित होते. चेअरमन पदासाठी अशोक चराटी यांचं नाव जयवंत खराडे यांनी सुचवलं. त्यांना सुनील देशपांडे यांनी अनुमोदन दिलं. व्हाईस चेअरमन पदासाठी संजय चव्हाण यांचं नाव विनय सबनीस यांनी सुचवलं. त्यांना सिद्धेश नाईक यांनी अनुमोदन दिलं. निवडीनंतर नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. नूतन चेअरमन अशोक चराटी यांनी अण्णाभाऊ आणि संस्थापक सहकाऱ्यांनी आखून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार सर्व संचालकांना विश्वासात घेऊन पारदर्शक व्यवहारातून बँकेचा नावलौकिक वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. बँकेला शेड्यूल्ड दर्जा मिळवून देण्यासाठी ठोस पावलं उचलण्याचा मानसही त्यांनी व्यक्त केला. व्हाईस चेअरमन संजय चव्हाण यांनी संचालकांनी सोपवलेली जबाबदारी सर्वांच्या सहकार्यानं यशस्वीपणे पार पाडण्याची ग्वाही देत बँकेच्या प्रगतीसाठी मिळालेल्या सहकार्याबद्दल संचालक मंडळाचे आभार मानले. यावेळी बँकेचे नूतन संचालक किशोर भुसारी, बसवराज महाळंग, आनंदा फडके, शैला टोपले, विजयकुमार पाटील, जयवंत खराडे, डॉक्टर सुनील देशपांडे, विनय सबनीस, डॉक्टर सागर कुरुणकर, ऋषिकेश सातोस्कर, सिद्धेश नाईक, संध्याताई वाटवे, कुंदा डांग, किरण पाटील, अशोक पाटील, कान्होबा माळवे उपस्थित होते. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर यांनी नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आणि सर्व नूतन संचालकांचं बँकेच्या वतीनं स्वागत करून अभिनंदन केलं. प्रशासन आणि बोर्ड विभागाचे मुख्याधिकारी नितीन बेल्लदही उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.